आता बनवतो मस्त वड्या. वड्यासाठी लाल मिरच्या कापल्या आणि तसे बी लाल मिरच्या कापल्या आणि तव्यावर बनवणार वड्या. हो, तवा जरा जास्तच तापला. आजच्या दुपारच्या जेवणाले तिखट भाजी बनणार आहे, वड्या तव्यावरच्या मस्त लाल मिरच्या टाकून, लाल मिरच्या फोडून मुगाच्या डाळीच्या वड्या. ते मसाल्याच्या केल्यापेक्षा अशा मिरच्या खुडून लय मस्त होतात मुगाच्या डाळीच्या वड्या. लाल मिरच्या खुडायच्या मस्त, उद्याच्या हे तव्यावर लाल जरद. हे मिरच्यात टाकायचं मीठ आणि होऊ द्यायचं मस्त, झाल्यावर गोड वास येते याचा मस्त या मिरच्याचा. याच्यात टाकायची हळद. हा हिरवा सांबार एवढाच आहे का बाई? मग आता वड्यात काय टाकू? मिरच्या अशा मस्त लाल होऊ द्यायच्या. झाल्या आता मस्त लाल ते. आणि त्याला ठेवायचं आता. याच्यात टाकायचं आता पाणी. या पाण्याला येऊ द्यायची उकळी. वड्या मस्त फोडून घ्यायच्या. हे पहा, मस्त उकळी आली आता या पाण्याले. आणि याच्यात टाकायच्या आता वड्या. हे घ्यायच्या फिरून चांगल्या. याच्या उकडीत वड्या टाकल्या की लय मस्त लागतात आणि शिजतात लय मस्त. आता हे शिजू राहिल्या मस्त. वड्या घेतो आता काढून. झाल्या हे वड्या. वड्याले कलर आला मस्त.
दाखवतो तुम्हाला वड्याला कलर कसा आला. हे पहा, झाल्या आपल्या वड्या मुंगाच्या डाळीच्या. वासाही लय मस्त येऊ राहिला. एकदम सुक्या नाही करायचे ते, थोडं पाणी ठेवायचं त्यात. असं ठेवलं की लय मस्त लागतात. मग एकदम सुक्या खावल्या नाही जात पोळी संग, म्हणून ठेवलं त्यात थोडंसं पाणी. पाणी असं आहे की दिसतही नाही आणि हाय बी.